हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope बरेच असाल. श्री स्वामी समर्थ. सर्वांना स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, शांती समृद्धीचा जावो, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि चला, व्हिडिओची सुरुवात करत आहे. आणि चला, आता काय बनवत आहे ते तुम्हाला दिसलेलंच आहे. तर मी ज्वारीची भाकरी बनवत आहे. ज्वारी होती माझ्याकडे, दळून आणली आणि ते भाकरी बनवत आहे त्याच्या. तर माझ्या मिस्टरांना भाकरी खूप आवडतात. मला त्रास येतात करायचा, पण आता कोणी जर करून मागितलं तर मी नाही म्हणत नाही. आणि भाकरी अशी चीज आहे, मला येत नाही व्यवस्थित, जशा येते तशा तरी मी करते. म्हणजे नाहीच्या बरोबर, जसं आता कोणाची आवड आहे खायची, पण आता त्याला आपण नाही म्हटलं असं माझ्याकडून होत नाही. मला नाही जरी येत असेल ना, तरी पण मी जशा येते तशा करून खाऊ घालते. तर थोड्याशा म्हणजे जाडसरच येते मला, तर मी हातावर अशी थापून घेते आणि मग कोपरात थापते त्याला, म्हणजे ते थोडी पातळ होऊन जाते आणि तशा भाकरी करते. तर कोणत्या कोणत्या भागाकडे मी बघते तर ते कोपरामध्ये असं घोळून टाकून तशा भाकरी बनवते. तर आमच्याकडे अशीच पद्धत आहे, तर मी याप्रमाणेच बनवते, मला अशाच येते. तर चला, जशा बनवता येते आता <laughs> तशा बनवते. आणि भाकरी म्हणजे आता भाजी बनवायची होती मला, भाकरी झाल्यानंतर तर भाजी बनवायची होती फिशची, त्याच्यामुळे मी भाकरी करत आहे. तर एका साईडनी भात मांडलेला होता मी, भात झालेलाच होता. थोडंसं म्हणजे मला असं जळल्यासारखा आवाज वाटत होता, म्हणून मी असा का आवाज म्हणजे कानाने ऐकला, पण जळला नव्हता तो, पटकन बंद करून दिला, कारण आधीच झालेलाच होता थोडाफार, तरी थोडाफार व्हायचा होता. तर चला, भाकरी म्हणजे करण्याचं कारण म्हणजे आता फिशची भाजी करायची होती. फिश म्हणजे आमच्याकडे वर्षातून 2-3 वेळाच बनवतात. जास्त फिश कोणाला आवडत नाही आणि आणतही नाही, कारण त्याचा वास वगैरे येतो, जास्त भांड्यांचा वगैरे वास येतो. त्याच्यामुळे चिकन मटन हे ते बनत राहतात, वाटल्यास 8 दिवसातून एक वेळा वगैरे राहतातच. आणि फिश म्हणजे मग आता चला भाजी पण करायची होती, म्हणून मला जास्त फिशची भाजी पण नाही करता येत व्यवस्थित, जशी करता येते तशीच करते मी. पण चला, आता मिस्टरांची इच्छा होती त्याप्रमाणेच त्यांच्या आवडीचा स्वयंपाक बनवा म्हटलं तर भाकरी आणि फिशची भाजी. तर भाकरी म्हटल्यानंतर कसं नॉनव्हेज वगैरे आणि कसं मला तर आलू वांग्याची भाजी राहते ना, त्याच्यासोबत खूप छान म्हणजे खूप आवडतात. आलू वांग्याच्या भाजीमध्ये भाकर अशी कुचकरून, म्हणजे आम्ही त्याला काला म्हणतो, तो करून न खाल्ला ना खूप छान वाटतात. आमच्याकडे तर खूप खातात. आणि जसं विशेष माझं म्हणजे भाकर आणि आलू वांग्याची भाजी आणि खिचडी आणि आलू वांग्याची भाजी हे मला जास्त आवडतात. पण कधी कधी माझ्या आवडीचं जेवण बनते, कधी कधी मिस्टरांच्या आवडीचं बनते. तर चला, आज तर मिस्टरांना म्हणजे सरप्राईज, सरप्राईज का त्यांनीच दळून आणून दिलेलं होतं, पण त्यांचीच मजा होती मस्त.
तर छानपैकी आता पूर्ण भाकरी बनवून घेते, अजून बनलेल्या नाही आहे थोड्याफार, तर जाडसरच होते. तरी चला काही जळतही आहे भाकरी. तर झाला पूर्ण करून झाल्या आणि मसाला भाजून घेतला छानपैकी. कांदा भाजलेला आहे, खोबरं भाजलेलं आहे, लसूण आणि अद्रक आहे आणि थोडा गरम मसाला आहे, धने आहे. हे सगळं मी भाजून घेतलेलं आणि थोडं टमाटर तव्यावर तेल टाकून नरम करून घेतलं, कारण ते पण मला मसाल्यामध्येच बारीक करायचं होतं. तर छानपैकी पूर्ण मसाला लसणापासून सगळं मी एकत्र बारीक करून घेतलं. कलर बघा किती सुंदर आलेला आहे मसाल्याचा, खूप छान कलर आला. आणि झाला मसाला वगैरे आणि भाकरी बघू शकता कशा झालेल्या आहे आणि काही जळलेल्या पण आहे, मोठ्या झालेल्या आहे पण थोड्या जाडसरच आहे, एकदम पातळ वगैरे नाही. थापून घेतल्या तर थोड्याफार पातळ झाल्या तरी. तर चला आता बनवते भाजी. आणि फिश आणलेली आहे, जास्त खात नाही त्याच्यामुळे थोडीच आणली. आणि छान स्वच्छ धुवून वगैरे साफ करून मस्त ते फ्राय करून घेते पहिले तेलामध्ये. फ्राय केल्याने छान लागतात. तर तळून घेतलेली आहे थोडीफार, थोडं तेल टाकून, जास्त तेल नाही टाकलं मी, कारण जास्त तेल टाकलं तर मग ते तेल वाया जाते, त्याच्यामुळे थोडंफारच तेल टाकलं. पूर्ण अशी तळून घेतली वरवर आणि एकदम म्हणजे जास्त तळता पण येत नाही याला, कारण ते फुटून जातात त्याच्यामुळे. आणि झाली माझी पूर्ण फिश फ्राय करून झाली. आता बनवते भाजी. छानपैकी मस्त तेल टाकून घेतलेलं आणि पूर्ण वेगवेगळं काहीच नाही केलं मी. मसाला जो बारीक करून घेतला होता त्या मसाल्यामध्येच पूर्ण बारीक करून घेतलेलं होतं, तुम्हाला सांगितलंच आहे. तर तेच मी तेलामध्ये टाकून दिलं आणि तेल सुटेपर्यंत छान मस्त त्या मसाल्याला होऊ द्यायचं. आणि नंतर तिखट, मीठ, धनी पावडर आणि मसाला, गरम मसाला तो काढून घेतला आणि त्याच्यामध्ये टाकून देते. आणि टमाटरसुद्धा तुम्हाला सांगितलं मी मसाल्यामध्येच बारीक करून घेतलं, टमाटरसुद्धा वरून टाकायचं नव्हतं. हां, माझ्या बाजूनच माझे मिस्टर संध्याकाळी जे मी भाजी करते ना त्याच्या म्हणजे साठी असतातच. तर ते मसाला टाकल्यानंतर त्यांना अशी चम्मच वगैरे घुमवायला, असं म्हणजे पाहायला वगैरे भाजी करताना किंवा ते स्वतःही करतात, अशी आवड आहे म्हणून ते पण म्हणते मी करून पाहते. तर चला मग आता मसाला वगैरे छान झालेला आहे आणि त्याच्यामध्ये फिश टाकलेली आहे. जास्त शिजू द्यायचीच नव्हती आपल्याला, कारण आपण फ्राय पण केलेली होती त्याच्यामुळे. आणि कलर बघा किती सुंदर दिसत आहे, खूप मस्त कलर दिसत आहे. आणि थोडंसं होऊ दिलं आणि जेवढं लागते तेवढं पाणी टाकून घेतलं मी त्याच्यामध्ये. तर थोडं पातळच पाहिजे म्हणून थोडं पातळच टाकलं आणि याला जास्त शिजू द्यायचंच नव्हतं, कारण सगळं मसाला आणि फिश आपण पहिले शिजवूनच घेतलेली होती त्याच्यामुळे. आणि बघा किती सुंदर दिसत आहे, झाली भाजी तयार.
आणि छानपैकी डिश तयार केली. भाजी भात आहे, भाजी आहे आणि भाकर आहे आणि थोडं शेव वगैरे आहे आणि लिंबू, कांदा, मीठ आणि झाली डिश तयार. या तुम्ही पण सर्वांनी जेवण करायला, छान मस्त टेस्टी झालेली आहे. तर बघा, आणि मिस्टर पण बाजूनी जेवण करतच आहे. तर खूप टेस्टी दिसत होती डिश. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.